शासनाच्या रंगोत्सव उपक्रम स्पर्धेत नाशिक विभागात शिक्षिका गौरी गायवन प्रथम. अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस राज्य शैक्षणिक संशोधन परिषद, पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रमात राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा सहभागी झाल्या आहेत. रंगोत्सव कार्यक्रमामध्ये प्राथमिक शिक्षकांना तर समृद्धी कार्यक्रमासाठी माध्यमिक शिक्षकांना सहभाग घेण्याचे आवाहन करण्यात आले होते. अध्ययन कृतीवर आधारित शिक्षण हा या रंगोत्सवाचा विषय असून त्यात चार भाग करण्यात आले होते. यामध्ये art integration, sport integration, toy based pedagogy, story telling pedagogy हे होते. यात रंगोत्सव कार्यक्रमाअंतर्गत प्राथमिक शिक्षकांना आपल्या अध्ययन कृतीवर आधारित पाच मिनिटाचे व्हिडिओ तयार करून पाठवायचे होते, तर समृद्धी कार्यक्रमामध्ये माध्यमिक शिक्षकांना वीस मिनिटांचा व्हिडिओ तयार करून पाठवायचा होता. प्रत्येक जिल्ह्यातून निवड झालेले प्रथम तीन क्रमांक विभागाला पाठवले जाणार होते. तसेच प्रत्येक विभागाला त्यातील सर्व जिल्ह्यांचे आलेले व्हिडिओपैकी विभाग स्तरावर प्रथम तीन क्रमांक निवडून त्यांचे राज्यस्तरावर सादरीकरण अकरा जानेवारी व बारा जानेवारी या दिवशी केले जाणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाळपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या शाळेने सदरील रंगोत्सव स्पर्धेत भाग घेऊन संपूर्ण नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळवला आहे. या स्पर्धेसाठी सौ गौरी राजेंद्र गायवन यांनी गणित विषयातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रियांचा समावेश असलेला घटक स्पोर्ट इंटिग्रेशन अंतर्गत विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन व्हिडिओमध्ये चित्रण केलेलं आहे. या व्हिडिओला जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक तसेच विभागामध्ये समाविष्ट असलेले नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे व अहिल्यानगर जिल्ह्यातून सर्वप्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. यात सौ गौरी गायवन यांना माननीय अल्पा देशमुख, माननीय डॉक्टर नेहा शिरोरे, बोरगाव बीट, माननीय श्री यशवंत चौधरी, केंद्रप्रमुख मोहपाडा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.